नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि सगळ्यांना माझ्या लाडक्या मैत्रिणींना गुड मॉर्निंग. तर इथे बघा, आज माझी आंघोळ झालेली आहे, मस्त अशी चहा वगैरे सगळा झालेला आहे माझा. मी सकाळी कोरा चहा घेते, तर अगदी एक ते दोन घोट असा कोरा चहा घेते मी. तर इथे ज्यांच्या ज्यांच्या आंघोळी झाल्या त्यांच्यासाठी मी चहा बनवून घेत आहे. एक साईडला मी पीठ पण मळून ठेवलेलं आहे. सकाळची खूप अशी घाई असते, एवढी घाई असते ना बापरे. तर इथे बघा, एक कप मी चहा ठेवलेला आहे. तर प्रत्येकाच्या आंघोळी झाल्या तसं सगळ्यांना चहा द्यावा लागतो. तर इथे मी आज मस्त अशी लाल मसाल्यामध्ये बटाट्याची भाजी बनवणार आहे. तर एक साईडला मी चहा पण ठेवलेला आहे आणि एक साईडला मी बटाट्यांची साल काढून घेत आहे मैत्रिणींनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कोण नवीन मैत्रिणी असतील चॅनलला प्लीज सबस्क्राईब पण करा मैत्रिणींनो. तर आणि तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून, शहरातून बघतात प्लीज मला एक कॉमेंट करा. तर आज मी बटाट्याची मस्त अशी लाल भाजी, म्हणजे हे लाल मसाल्यातली भाजी मुलांना प्रचंड आवडते, तीच त्यांना आठवड्यातून दोनदा तीनदा तरी तीच भाजी होते. तर इथे बघा, मी बटाट्यांची साल काढून घेत आहे आणि मस्त अशा बारीक फोडी करायच्या आहेत, एकदम अशा बारीक बारीक मस्त फोडी करून वाफेवर शिजून घ्यायची, जिरं कांदा वगैरे असे फोडणी द्यायची. खूप मस्त अशी भाजी तयार होते बटाट्याची लाल मसाल्यामध्ये. तर मी आता बटाट्यांची सालं काढून घेते, त्याच्यानंतर बारीक चिरून घेणार आहे. आणि एक साईडला बघा मी चहा पण ठेवलेला आहे माझं, एक साईडला पीठ मळून झालेलं आहे सकाळचं, सकाळची भांडी लावून झालेली आहे, त्याच्यानंतर मडकं भरून झालेलं आहे, बाटल्या भरून झालेल्या आहे. आमच्याकडे पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही, पाणी चोवीस तास पाणी असतं. तर पण तरी आपल्याला आता कसं उन्हाळा आहे तर थंड पाणी पाहिजे, त्याच्यासाठी कोण जे फ्रीजचं पाणी पित नाही त्यांच्यासाठी माठामध्ये पाणी भरून ठेवावं लागतं आणि ज्यांना थंड पाणी त्यांना बाटल्या भरून ठेवते फ्रीजमध्ये. तर इथे बघा मी चहा ओतून दिलेला आहे आणि आता मी बटाटे मस्त असे बारीक चिरून घेत आहे. तर आज बटाट्याची भाजी मस्त बनवणार आहे मी टिफिनसाठी. तर चपात्या बनवायच्या आहेत, कोणाकोणाला वेगवेगळं प्रत्येक वेळेला नाश्त्याला वेगवेगळं पाहिजे असतं. पराठे पण बनवायचे आहेत. मी ब बटाट्याचं म्हणजे बॅट हे बनवून ठेवलेलं आहे, सगळं मिक्स करून भाजी अशी बनवून ठेवलेली आहे पराठ्याची. फक्त आपल्याला फ्रीजमधून घ्यायचं आणि पीठ तर आपलं मळलेलंच असतं. आणि मुलांचं कसं सकाळी नाश्ता होऊन जातो त्याच्यातून, आणि आपण जी टिफिनला भाजी बनवतो तीच नाश्त्याला देऊ शकत नाही, त्याच्यामुळं वेगळं लागतं, सकाळी नाश्त्याला पण आम्हाला वेगळं लागतं. तर इथे बघा मी बटाटे चिरून घेत आहे मैत्रिणींनो. सकाळची खूप घाई असल्यामुळे पूर्ण असं दाखवता येत नाही आपल्याला, त्याच्यामुळे थोडं थोडं असं शूट केलेलं आहे मी हा व्हिडिओ. तर आज पहिलीच वेळ मी असा मोठा व्हिडिओ बनवलेला आहे. तर एक साईडला मी बटाटे बटाट्यांची बघा एकदम अशा बारीक फोडी करून घ्यायच्या, वाफेवर लगेच शिजल्या जातात फोडी. तर इथे मी बटाट्यांची आता साल काढून काढून झालेली आहे आणि बटाटे चिरून मी पाण्यामध्ये ठेवणार आहे. पाण्यामध्ये ठेवले नाही कसे बटाटे काळे पडत नाही, तर मी पाण्यामध्ये ठेवून घेणार आहे. तर एक साईडला चहा पण झालेला आहे. आणि मी सकाळी उठल्या उठल्या पहिलं लिंबू पाणी पिते. कोम जरासं कोमट पाण्यामध्ये लिंबू पाणी पिलं ना, त्याच्या अर्धा एक तासाने मी चहा घेते. आंघोळीच्या अगोदर नाही पित पाणी मी, मला खूप म्हणजे मळमळसारखं होतं. त्याच्यामुळे मी आंघोळीच्या नंतरच एक ग्लास कोमट पाण्यामध्ये अर्धा लिंबू असं पिळ पिळते, छान वाटतं. म्हणजे कसं त्याने आपलं जेवलं ना तर म्हणजे लगेच पचन पण होतं, पोट अगदी फुगल्यासारखं पण होत नाही, छान वाटतं. नक्की तुम्ही पण लिंबू पाणी पीत जा सकाळी आंघोळ झाल्यानंतर, किंवा तुम्हाला जर आंघोळीच्या अगोदर प्यायचं असेल तर तेव्हाही तुम्ही पिऊ शकता. पण मला आंघोळीच्या अगोदर मी काही एक पाण्याचा थेंब पण तोंडामध्ये टाकत नाही, मला एकदम मळमळसारखं होतं. त्याच्यामुळे मी आंघोळ झाल्यानंतरच लिंबू पाणी पण पिते. आणि त्याच्या अर्धा एक तासाने मूड असेल तर चहा घ्यायचा, नाही तर चहा पण नाही घेत मी, डायरेक्ट नाश्ता करते, भाजी चपाती. तर आता मी इथे बटाट्यांची सा साल झालेली काढून चिरून घेते आणि तुम्हाला मी बटाट्याची भाजी पण दाखवते कशी बनवायची ती. तर इथे माझे बटाटे चिरून झालेले, त्यानंतर मी कांदे चिरून घेते. कांदा आपल्याला मैत्रिणी थोडा जास्त टाकायचा आहे, त्याने काय आपली जी लाल मसाल्यामध्ये भाजी बनवतो ना, टेस्टी लागते, एकदम छान लागते ती. त्याच्यामुळे आपल्याला कांद्याचा थोडा जास्त वापर करायचा आहे या भाजीमध्ये. तर इथे मी कांदा चिरून घेत आहे. तर इथे मी रात्री भजी बनवलेले, तर त्याचं तेल कढईमध्ये होतं. तर आता त्याच कढईमध्ये मी भाजी टाकणार आहे, कारण कसं तेलाचीच आहे त्याच्यामुळे. तर इथे बघा मी ते आता ते तेल होतं ते भजी केलेलं ते काढून घेतलं एक साईडला, कारण कसं आपण घरी बनवणार आहोत त्या भाजीसाठी वापरलं जाईल ते. तर इथे मी तुम्हाला मी बटाट्याची लाल भाजी बनवली त्याची रेसिपी दाखवत आहे. तर इथे बघा मी कढई ठेवून घेतलेली, तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर तेल तापलं की आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि बटाटा म्हणजे हळद टाकून घ्यायची ना. आपला जो घरगुती तुमच्याकडे कोणताही मसाला असेल घरगुती त्याचा वापर करा तुम्ही. त्याच्यानंतर बटाटे टाकून घ्यायचे स्वच्छ एक दोन पाण्याने, त्याचं बटाट्यांचं स्टार्च आहे ते पूर्ण निघून गेलं पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याला बटाटे टाकायचे आहेत आणि बटाटे मस्त असे नंतर आपला घरगुती मसाला, हळद, मीठ, नंतर नंतर शेवटी एकदम आपल्याला कोथिंबीर बारीक चिरून टाकायची. मस्त अशी खूप छान भाजी तयार होते टिफिनसाठी. नक्की तुम्ही पण मैत्रिणींनो करून बघा. तर इथे बघा मी भाजी बनवून घेत आहे आणि त्याच्यानंतर मी चपात्या करणार आहे.
तर इथे बघा मैत्रिणींनो, कांदा वगैरे व्यवस्थित असं सगळं छान परतून झालेलं आहे. आमचा जो घरगुती मसाला आहे तो मी टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला बटाटे जे बारीक चिरून ठेवलेले होते पाण्यामध्ये स्वच्छ धुवून ते टाकून घ्यायचे आणि मसाल्यामध्ये मस्त असे परतून घ्यायचे. झाकण ठेवायचं आहे. पाणी बिलकुलही वापरा म्हणजे पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही याच्यामध्ये. खूप भन्नाट मस्त अशी लाल मसाल्याची बटाट्याची भाजी तयार होते. तर इथे बघा मी मिक्स करून घेत आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आणि मस्त शिजून कमी गॅस ठेवायचा आणि वाफेवरच शिजवून घ्यायची. तर इकडे माझी भाजी टाकून झालेली आहे. आता एक साईडला मी चपात्या करून घेते, म्हणजे कसं एकेकाला नाश्ता द्यायला आणि प्रत्येकाचे टिफिन भरायला.